काय करते ग?
ते तीन चक्की भाऊ.
चक्की चिरी ती काय?
हम्म.
तुम्हाला उपवासाला चालती का?
चालत की आम्हाला, तुम्हाला पण चिडते ना.
अं, मम्मी तू काय करीती?
हम्म.
मी काय करते ह्या गोड चपात्या बघ, ह्या अशा राजगिऱ्याच्या आणि याच्या आहे, त्याच्यात थोडस भगर आहे आणि थोडा शाबूस तांदूळ आणि गुळ घालून अशा मस्त गोड केल्यात, म्हणजे ते खायला छान लागले.
हो.
छकू खाती इकडं बघ.
मम्मी करीती आणि संस्कृती खाती.
तर या तुम्ही सगळे जे फराळ करायला, आता फराळाचं गरम गरम खायला.
संस्कृतीने दोन तीन संपवल्या एवढ्या.
दोन तीन खाल्ल्या.
आता इकडं पाऊस पण चालू आहे, बाबा पण आलेत आता. इकडे बघू शकता पाऊस.
आधी चाल मग आंघोळ ते करा चल.
बाबा पण वल्ले झाले.
बघा सकाळ सकाळ हा इथं असा साप लागला. आजी काय करायला गेली त्याने काहीतरी खाल्लंय बघा, बेंडकुळी खाल्ली वाटतंय, पोट फुगलेलं आहे. तर बघा हे सकाळ सकाळ असा साप येऊन हे झालाय आणि त्यांनी बेंडकुळी खाल्लेली वाटतंय बघा.
मोठं लय फुगतात हो का इथं? हो इथं, हो इथं. दमा दमा लगेच नका ठोकी टाकू, मला काय तर आणू.
आता कसं झालंय पावसामुळे मला स्वयंपाक करता येईना म्हणून इथं साफसफाई राहिली नाही थोडीशी, जरा राडा झाला, शारडा उभा राहत होत्या इथं.
तिथं नका ठोका टाकू. शाळा सोडून जा.
शाळा कुठे नाही जाती नाही काही.
थांबा, काय?
बघा हो,
मी दाबी तो
आजीनी पियाटवायची होती जणू तिला, हे निशारी भाजायची होती म्हणून तिने पियाटावली.
मला दर्शन झालं.
बेंडकोळी खाल्ली बघा, ते फुगलंय तिथं आहे ना,
नवरात्री आम्हाला
हम्म. कोणतं आहे नेमकं?
काय कावड्या कावड्याचं दिसतंय बुवा
हम्म.
कवडे चांगल्या वाघर काळ काळ
आहे ना.
दाबी तुम्ही जाय जाऊ इकडे वा.
लय घाण आहे. तुम्ही इकडे घेता का त्याला?
तर
आयुष इथं ही साप आहे.
ते ते- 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 ते दादा ते ते- ते तुमच्या खाली होती.
आजी गेली होती तंबाखू भा मिशारी भाजायला, तेवढ्यात तिचा हात लागला आणि ती डचकून आली.
हे तुमच्या तिथे ते खाली.
कारण तिला आता इथं रात्री पाऊस असल्यामुळं सगळं इथं राडा झाला, हे सगळं गळत होतं.
अरे झालं का तुमचं चालता?
तर बघा असं सगळं राडा झालेला आहे.
ए काढा का नाही काय?
वासरं काही शारडा बाहेर होत्या आणि काही शारडा उभे होत्या, त्याच्यामुळं चुलीवर असं झालंय.
मी इकडे जावी, तुम्ही नका गडबड पार याच्या खाल्लं तो आलं पारखूर.
तुम्ही ना आणता यायचं वासरू कुठं सोडा.
पप्पू इकडे रोड तुम्ही मारतो इकडे. निबार गेला आपण जागा लोक आलं तुझं.
आणि बरंच तिथे
घ्या इकडं, चला वाडा त्याला.
अगं भया चुलीत गेलं चुलीत गेलं.
लय मोठं आहे. ए, वासरू काय येईल?
चुलीत नाही, वासराजवळ येईन राहून
एवढं नका एवढं.
थांबा थांबा
दम दम काय नका का.
घ्या वाडा ते इकडं.
कुठं आहे? थांबा थांबा थांबा, कुठं आहे?
पुढं आलं आप्पा, पातेल्या खाली गेलं, चुलीत गेलं.
हा येऊ दे येऊ दे. हा जाऊ दे ते बघलं काढा पुढे नाही जात तुम्ही नका गडबड करू.
कळशी घ्या इकडं,
हो हो आलं, आलं.
दाबा दाबा वर.
आणा, आज आणा ना तोडा त्यांनी.
बियंडकोळी खाल्ली त्यांनी, बियंडकोळी.
मी आलं ते.
आणा नाही.
हा मी हा.
आयो माझा हात
रक्त निघायला लागले.
त्यांनी बियंडकोळी खाल्ली बर का, त्याच्यामुळं
हम्म.
बघा मारला सकाळ सकाळ.
तोंड आणलं लय घाण आहे तोंड.
दम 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 घेऊ दे इकडे.
तोंड आणा तोंड.
तर बघा सकाळ सकाळ निघाला साप.
हा, बेंडकुळी खाल्ल्यामुळं ते तिथं जाऊन बसला होता. ए, ते पाणी टाका तिथं, चला.
धर का मी?
दर.
नको नको, ते द्या बरं, ते द्या बरं.
तिला पाणी
मम्मी, त्याच्या खाली हिरवं आहे, म्हणजे तो लय विषारी होता.
हा ना.
हा, अरे पिशवीने उचलला तिथे साप.
द्या. हा, द्या बरं.
बघा आमचा सर्प मित्र.
हा, मारल्याला सर्प मित्र आहे का?
साप मारून मग धरलाय. असा आहे आमचा हा सर्प मित्र.
नानी, नानी.